नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमा दिनानिमित्त सुंदर अशी एक माहिती. चला तर मग सुरुवात करूया. स्मरून या नमस्कार, चरणी ठेवून माता, आशीर्वाद घेऊन सुरू गुरुपौर्णिमेची गाथा. गुरुपौर्णिमा हा मराठी संस्कृतीतील एक महत्त्वाचा आणि पवित्र सण आहे. हा सण आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. गुरुला, शिक्षकांना, आई वडिलांना मानवंदना देण्याचा हा एक पवित्र सण आहे. आपल्या गुरुप्रती आदर, सन्मान आणि बहुमान व्यक्त करण्याचा हा एक उत्तम दिवस आहे. यावर्षी गुरुपौर्णिमा 10 जुलै 2025 या दिवशी आली आहे. या दिवशी आदिगुरु महर्षी व्यास यांचा हा जन्मदिवस असून त्यांना या दिवशी मानवंदनासुद्धा दिली जाते. आपल्या राष्ट्राला गुरु शिष्याची एक खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. गुरु महर्षी व्यास यांनी अनेक ग्रंथ लिहिले आहेत, ज्यामध्ये महाभारत, 18 पुराणे यासारख्या अनेकांचा समावेश आहे. या दिवसाला व्यास पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. या दिवशी गुरुला वंदन करून गुरुचे आशीर्वाद घेतले जातात. त्यांना पुष्पगुच्छ किंवा एक सप्रेम भेट देऊन त्यांचा सत्कार केला जातो. गुरु हा नेहमीच आपल्या आयुष्यात मार्गदर्शक असतो. संस्कार, आदर, जैविक मूल्ये यांसारख्या गोष्टींची पायाभरणी गुरूंच्या मार्फत सर्व मुलांसाठी होत असते. या दिवशी सर्वत्र महाविद्यालयात आणि शाळांमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. गुरुचे स्थान आपल्या आयुष्यात असणे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणे यांसारखी पवित्र गोष्ट आपल्या आयुष्यात नाही. गुरूंच्या ज्ञानाचा आदर, आपल्या मनी असलेले प्रेम, कृतज्ञता, मनोभाव, आपुलकी हे ठेवणे नेहमीच गरजेचे आहे. म्हणून हा दिवस प्रत्येकाने तेवढ्याच आनंदाने आणि जल्लोषाने साजरा करणे गरजेचे आहे. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.